श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये इंदोरमध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ काजल लाटे या स्वामीभक्त ताईंचा अत्यंत रोमांचक, अंगावर शहारे आणणारा, हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. जेव्हा एखादा भक्त स्वामींची मनोभावे सेवा करतो, मनापासून स्वामींना आवाज देतो, तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज भक्तांवरती आपली कृपा कशी करतात आणि भक्तांच्या आयुष्यात असणारे जे काही वाईट दिवस आहेत ते कसे नष्ट करतात हे प्रत्येक स्वामी भक्ताला आज या ताईंच्या अनुभवातून पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिलं नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर सुरुवात करूयात आपण आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. श्री स्वामी समर्थ. खरं तर तुमच्यासारखीच मी सुद्धा स्वामींची भक्त. खूप सेवा, खूप पूजापाठ किंवा खूप पारायणं असं काहीच नाही, पण स्वामींनी असंख्य पटीने माझी परीक्षा घेतली. खूप वाईट दिवसांशी मी सामना केला, पण त्यानंतर स्वामींनी माझ्या आयुष्यात मला अनुभवांची खाणच दिली. खरं तर सुरुवातीला स्वामी कोण, स्वामी सेवा काय असते मला काहीच माहिती नव्हते. माझ्या आयुष्यात असंख्य अडचणी. खरं तर मला दोन मुले, माझा मोठा मुलगा ज्याला फक्त एका डोळ्याने दिसायचं आणि त्याचा दुसरा डोळा हा पूर्णपणे अंध होता.
शिवाय माझा दुसरा छोटा मुलगा ज्याला बोलता येत नव्हतं, त्यामुळे मी नेहमीच विचारात असायचे, माझ्याच नशिबात असे का? मी देवाला विचारायचे, माझ्या दोनही मुलांच्या आयुष्यात असे कठीण प्रसंग का, म्हणून मी देवावर नाराज असायचे. लहानपणापासूनच मी धार्मिक होते, देवधर्म ह्या सगळ्या गोष्टींचे पालन करणारे होते. मात्र तरीही माझ्याच नशिबात असे आले म्हणून खरं तर खूप दुःख वाटायचे. पण एके दिवशी माझ्या नात्यात असणाऱ्या आमच्या चुलत काकू माझ्या घरी आल्या. त्यांना माझं दुःख समजलं. बराच वेळ मी रडत होते. असंख्य उपचार करूनही माझी मुलं नीट ऐकू शकत नव्हती, बघू शकत नव्हती, याचे दुःख त्यांना कळत होते. खरं तर त्या स्वामींच्या भक्त, त्या खूप स्वामी सेवा करायच्या. रोज न चुकता नित्यसेवा, सारामृत, गुरुचरित्र ह्या सगळ्या पारायणांचे ते पाठ करायच्या. तेव्हा त्यांनी मला सांगितले, तुला सांगते, तू सेवेत ये, स्वामींची सेवा कर, स्वामींची एखादी मूर्ती किंवा फोटो घरात आण आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा कर. महाराज अशक्य ही शक्य करतात, त्यांच्या सेवेमध्ये सगळं काही दूर होतं. मग काकूंनी मला सांगितलं आणि मला असं वाटलं की खरंच काहीतरी घडेल. म्हणून अगदी दुसऱ्याच दिवशी मी बाजारात जाऊन जिथे पूजेचं साहित्य मिळतं त्या दुकानातून स्वामींची एक सुंदर मूर्ती खरेदी केली आणि स्वामींची मूर्ती मी घरी आणली. स्वामींची मूर्ती मी देवघरात ठेवली. जवळपास एक वर्ष, दीड वर्ष मी त्या मूर्तीची पूजा करत होते. पण खरं सांगू, सेवा करत असताना, पूजा करत असताना मी फक्त स्वामींकडून मागत होते. मनापासून सेवा, मनापासून अभिषेक असं मी काहीच करत नव्हते. स्वामी काहीतरी चमत्कार घडवतील, माझ्या मुलांना बरं करतील ही एकच आशा मी लावून होते. पण दोन वर्ष गेली, कुठलाही फरक जाणवला नाही, कुठलाही रिझल्ट आला नाही, स्वामींची कुठलीही अनुभूती मला मिळाली नाही. शेवटी स्वामींची मूर्ती एके दिवशी मी रागारागाने उचलली आणि स्वामींची मूर्ती आमच्याच घरात असणाऱ्या एका मिठाच्या डब्यात ठेवून दिली. त्याचं झाकण लावलं आणि तो डब्बा मी अडगळीच्या खोलीत ठेवला. म्हटलं आता हा डब्बा पण नको आणि स्वामींची मूर्तीसुद्धा यातून बाहेर काढणार नाही. त्या दिवशी मनात खूप राग होता. काही दिवस उलटून गेले. तुम्हाला सांगते, जवळपास एक दीड महिना उलटून गेला आणि त्या दीड महिन्यानंतर माझ्या मुलाला, ज्याला बोलताच येत नाही, त्याच्या स्वप्नात स्वामी आले. तुम्हाला खोटं वाटेल पण त्याला स्वामींचं स्वप्न पडलं. खरं तर त्याच्या खानाखुणा फक्त मला कळायच्या. तो खूप वेळा ते सांगण्याचा प्रयत्न करत होता की स्वामी कुठे आहेत, आपल्या देवघरात असणारे स्वामी कुठे आहेत ते मला दिसतात, पण मला काही त्याचं बोलणं समजत नव्हतं. जवळपास एक आठवडा मला तो तेच सांगत होता. त्या दिवशी अचानक टी व्हीवरती श्री स्वामी समर्थ महाराजांचे सुंदर गीत लागले.
आणि त्यावेळेस त्यांनी मला पुन्हा इशारा केला. तेव्हा मला कळाले की तो स्वामींना विचारतोय, कारण त्या टी व्हीमध्ये चित्रात स्वामी दिसत होते आणि हा स्वामींना शोधतोय हे मला समजले. मग त्याला म्हटलं की ते नाहीत, स्वामींची मूर्ती मी टाकून दिली असं फक्त म्हटलं आणि तो रडायला लागला. मला काहीच कळेना, त्याच्या पुढं तो काय म्हणतोय ते मला समजेना. त्याच्यावरती काही दिवस उलटून गेले. मी त्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले. एके दिवशी गुरुवारच होता आणि गुरुवारच्या दिवशी पहाटे तो पुन्हा झोपेतून दचकून उठला. पुन्हा तो खानाखुना करून मला स्वामी कुठे आहेत हे विचारू लागला. मी त्याला शांत करण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो काही केला शांत होईना. शेवटी मग मी अडगळीच्या रूममध्ये गेले. ज्या डब्यात स्वामींची मूर्ती ठेवली होती ती स्वामींची मूर्ती खरं तर मी बाहेर काढली आणि ती मूर्ती मी देवघरात ठेवली. माझा मुलगा देवघरासमोर आला. स्वामींना त्यांनी पाहिलं आणि हसू लागला. तुम्हाला सांगते, न कळत हसता हसता त्याच्या घशातून, त्याच्या मुखातून वाचा आली आणि तो पहिला शब्द स्वामी असा म्हटला. आमचा कुणाचाच विश्वास बसेना, हा काय चमत्कार आहे काहीच कळेना. मग तसेच आम्ही त्याला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेलो आणि तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की आता हा बोलू शकतो. त्यानंतर मग काही शब्द तो बोलू लागला. जवळपास एक दोन ते तीन वर्ष तो एक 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 शब्द बोलत होता, पण त्याच्यानंतर मात्र तो पूर्ण वाक्य बोलू लागला आणि आज माझा मुलगा व्यवस्थित सगळ्यांशी बोलत आहे. या गोष्टीला आता चार वर्ष झाली. स्वामींच्या कृपेने माझ्या मुलाची वाचा परत आली. खरं तर तो बोलणं कधी शक्यच नव्हतं, मात्र स्वामींनी अशक्यही शक्य करून दाखवलं. आता स्वामींच्या कृपेने मला एक सुख मिळालं, पण माझ्या दुसऱ्या मुलाचं सुख मात्र मला हवं होतं. मग त्यावेळेस मी स्वामींच्या समोर पुन्हा संकल्प केला, गुरुवारचे व्रत धरले, गुरुचरित्र पारायण केलं. असंख्य पटीने मी दोन वर्ष सेवा करत होते. दोन वर्ष केलेल्या कठोर सेवेने शेवटी मला फळ मिळालं. माझा मुलगा एका डोळ्याने अंध होता आणि त्याच वेळीस आम्ही त्याला नेपाळला घेऊन गेलेलो, कारण तिथे डोळ्यांचे एक मोठे तज्ज्ञ डॉक्टर लंडनहून येणार होते. त्यांनी माझ्या मुलाला चेक केलं आणि त्यांनी त्याच्या डोळ्याचं ऑपरेशन करायला सांगितलं. आपल्या भागामध्ये असंख्य दवाखाने फिरूनही ते ऑपरेशन होणार नाही असं सांगितलं, पण त्या डॉक्टरांनी ती रिस्क घेतली आणि अवघ्या आठ दिवसात माझ्या मुलाचं ऑपरेशन झालं. शेवटी स्वामींच्या कृपेने माझ्या मुलाला दृष्टीतत्व आलं आणि तो दिवस गुरुवारचा होता. गुरुवारच्याच दिवशी हा चमत्कार घडला आणि माझा मुलगा दु दोनही डोळ्यांनी पाहू लागला.
खरंच आयुष्यात खूप वाईट प्रसंग होते. दोनही मुलांच्या नशिबात आलेले हे वाईट प्रसंग स्वामींच्या सेवेने आणि स्वामींच्या कृपेने दूर झाले. ही स्वामी कृपा अघटित आहे हे तेव्हा कळून चुकले. खरं तर स्वामींची मूर्ती मी त्या डब्यात ठेवली याचा आजही पश्चाताप आहे. कधीकधी स्वामी परीक्षा घेतात, स्वामी ओळखून घेतात, स्वामी आपल्याला काही गोष्टी दाखवतात, आपल्याकडनं तेव्हा तेवढी सेवा घडवून घेतात. पण बऱ्याच वेळा आपण स्वामींच्या परीक्षेत हारतो, स्वामींच्या परीक्षेत आपण नापास होतो, स्वामींच्या परीक्षेत आपण अपत्र ठ अपात्र ठरतो. मात्र तरीही स्वामी भक्तांच्या पाठीशी उभे राहतात. स्वामी भक्तांच्या नशिबात असणारे जे काही वाईट दिवस आहेत ते दूर करतात आणि भक्तांच्या आयुष्यात चांगले सुखाचे दिवस आणतात. हे प्रत्येक भक्ताला आज या अनुभवातून नक्कीच पाहायला मिळाले असेल. खूप सुंदर अनुभव होता. तुम्हाला या ताईंचा हा अनुभव कसा वाटला कमेंट करा आणि असे छान अनुभव ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.